स्वर्गीय पिता, आज मी आपल्या कृपेच्या सिंहासनासमोर येतो येते, माझ्या स्वतःच्या कर्मांमुळे नाही, तर आपल्या प्रिय पुत्र येशू ख्रिस्ताच्या अमूल्य रक्ताद्वारे. प्रभु येशू, मला विश्वास आहे की क्रूसवर घालवलेले तुमचे रक्त माझे पाप धुवून टाकते, माझ्या बंधनांना मोडते आणि माझी गरिबी व दुःख आपल्या खांद्यावर घेतो. तुम्ही गरीब झाला, जेणेकरून मी आपल्या कृपेने श्रीमंत होऊ शकेन. तुम्ही माझा लाजा घेतला, जेणेकरून मी तुमच्या महिमेत चालू शकेन. येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यवान नावात आणि त्याच्या रक्ताच्या सामर्थ्याद्वारे मी माझ्या जीवनातील प्रत्येक आध्यात्मिक आणि भौतिक गरिबीच्या आत्म्याचा नाकार करतो करते. माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर ओढणाऱ्या सर्व अभाव, दडपण आणि दुःखाच्या बंधनांना मी मोडतो मोते. माझ्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात देवाचे पुरवठा, समृद्धी आणि स्वातंत्र्य मी घोषित करतो घोषित करते. प्रभु, माझ्या हृदयाला विश्वास आणि धैर्याने भरून टाका. मला आपल्या आज्ञांनुसार चालणे, आपल्या राज्यात प्रामाणिकपणे बिया पेरणे आणि ज्ञान व मेहनतीने काम करणे शिकवा. आशीर्वाद व संधींच्या दारे उघडा, जेणेकरून मी फक्त पुरवठा मिळवणार नाही, तर इतरांसाठी आशीर्वादाचे माध्यमही बने. मी जाहीर करतो करते की मी मेंढ्याच्या रक्ताने मोक्ष, शुद्धता आणि पवित्रतेस पात्र झालो झाले आहे. गरिबी आणि दुःख आता माझ्यावर सत्ता ठेवू शकत नाही, कारण मी ख्रिस्तात नवीन सृष्टी आहे. पिता, तुमच्यामध्ये मला फक्त शाश्वत जीवनच नाही तर या जीवनासाठी आवश्यक सर्व पुरवठाही मिळाला. याबद्दल धन्यवाद. मी तुमचा शांतता, समृद्धी आणि सामर्थ्य स्वीकारतो स्वीकारते. येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यवान नावात मी प्रार्थना करतो करते आणि विश्वास ठेवतो ठेवते. आमेन.